नमस्कार मित्रांनो, नियमित पीक कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकरिता या ठिकाणी मोठी अपडेट शासनाच्या जीआरच्या माध्यमातून समोर येत आहे. मित्रांनो, दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र शासनाकडून जीआर प्रकाशित करण्यात आलेला आहे. या जीआरचे टायटल आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना अर्थ सहाय्य. मित्रांनो, राज्यात राबविल्या जाणाऱ्या डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून व्याज सवलतीची रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्याकरिता शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, हे या जीआरच्या माध्यमातून लक्षात येत आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी सहकारी कृषी पतसंस्था, राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका किंवा खाजगी बँकांकडून पीक कर्ज घेतलेले होते आणि ते पीक कर्ज विहित मुदतीत म्हणजेच 30 जून पर्यंत परतफेड केलेली होती, अशा शेतकऱ्यांना आता व्याजाची रक्कम परत केल्या जाणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाकडून 3% आणि केंद्र शासनाकडून 3% असे एकूण 6% रक्कम व्याज सवलतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना परत मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता शासनाकडून निधी उपलब्ध झाल्यामुळे आता व्याजाची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास या ठिकाणी सुरुवात होणार आहे. 3 लाख रुपयेपर्यंतच्या अल्पमुदत पीक कर्जधारकांना या योजनेचा लाभ हा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे थकीत पीक कर्ज आहे किंवा मध्यम दीर्घ मुदतीचे कर्ज आहे, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.